महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार नांदेड येथे आले असून नांदेड विमानतळावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की पुणे अत्याचार प्रकरणातील संशयित आरोपीला कडक शिक्षा व्हावी ही राज्य सरकारची भूमिका असून पोलीस प्रशासनामार्फत या संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे या प्रकरणाचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त होतोय संजय राऊत यांचं नाव न घेता सकाळी पोपटावानी दहा वाजता उठून बडबड करणाऱ्या व्यक्तीबद्दल आम्ही बोलण्यासाठी नाही असं देखील ते यावेळी म्हणाले राष्ट्रवादीच्या गुंड्यांनी भाजपसाठी काम केलं होतं असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं त्यावर भाजपसाठी कोणत्या गुंडांनी काम केलं आहे त्याचा तपास पोलीस यंत्रणा करेल असं देखील यावेळी अजित पवार म्हणाले आहे कारण नसताना कुठल्याही गोष्टीचा एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशा पद्धतीनं लोकांच्या समोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे का पुण्यातल्या गोष्टीच्या संदर्भातला सगळ्यांनी निषेध केलेला आहे की माणूस काळीमा फासणारी घटना आहे त्या नाराज आम्हाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे रात्री बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे आज कोर्टामध्ये देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी होईल अमुक असा म्हटला म्हटला असं काही मला विचारू नका मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो मी सकाळी सीपीशी बोललो सीपींनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता दाव्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याची चौकशी चालू आहे चौकशी चालू असताना कधी कधी काय होत उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला हा तिकडं गेला टी व्ही तर सगळ्यांनाच दिसतात वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या विकृत व्यक्ती असते जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून की बाबा अमुक अमुक व्यक्ती अमक्या अमक्या राज्यात गेली अमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली शहरात गेली त्या खरं तर काही थोडस तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामाने ही पण खबरदारी